साऱ्या भारतीय इतिहासात एक युद्ध असं होतं ज्यानं एका सम्राटाला तलवारीतून बुद्ध धम्माकडे वळवलं. कलिंगाचं युद्ध. 1 लाखाहून अधिक मृतदेह, 1.5 लाख लोक कैद, हजारो कुटुंब उद्ध्वस्त. जगाने पाहिलेला हा सर्वात भयानक नरसंहार. आणि त्या विध्वंसाच्या ढिगाऱ्यात अशोकाने एक आई आपल्या मय्यत मुलाला कवटाळताना पाहिलं. ते दृश्य त्याच्या मनाला फाडून गेलं. पहिल्यांदाच एका सम्राटाने विचार केला, मी जिंकतोय की मी हरतोय? आणि त्या क्षणापासून अशोकाची वाटचाल बदलली. त्याने तलवार खाली ठेवली आणि बुद्धांच्या मार्गावर पाऊल ठेवलं. तो चंडाशोक नव्हे, धम्माशोक बनला. नरसंहार करणारा राजा, जगात शांततेचा संदेश देणारा सम्राट. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, सम्राट अशोक हा भारताच्या इतिहासातील सर्वात महान राजा आहे, कारण त्याने सत्ता नाही, धम्म निवडला. हिंसेतून मिळालेली जिंक कधीच टिकत नाही, पण अहिंसेतून मिळालेला धम्म युगानुयुगे जगतो. जय भीम. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Ambedkarite Phoenix. सर्वांना जय भीम.